सोलापूर जिल्हा परिषद कृषी विभाग जिल्हा परिषद सेस योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीसचे डीबीटी लॉटरी सोडत दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाडे यांच्या उपस्थितीत अकरा तालुक्याच्या बावीसशे साठ लाभार्थ्यांची तेरा योजनेची लॉटरी सोडत यशवंतराव चव्हाण सभागृहात जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर येथे मुलामुलींच्या हस्ते काढण्यात आली याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा कृषी समितीचे अध्यक्ष संदीप कोहिनकर सचिव तथा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे गटविकास अधिकारी प्रतिनिधी तथा समन्वयक बाळासाहेब वाघ उपस्थित होते नाइन्टी एट थ्री प्रिस्टन स्प्रे पंप एकशे एक, एक बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप चौऱ्याण्णव ब्रश कटर एकोणवद सोलार इन्सेक्ट ट्रॅप सत्त्याण्णव रोटावेटर चौऱ्याहत्तर पल्टीन हांगर एकोणऐंशी रोटावेटर टिलर पॉवर एकाहत्तर पेरणी यंत्र कल्टिवेटर चारशे त्र्याऐंशी पाच एच पी सबमर्सिबल पंप पंच्याण्णव डिझेल इंजिन सहाशे त्र्याहत्तर कडबाकुट्टी एकशे नव्याण्णव ताडपत्री एकशे सात स्लरी फिल्टर असे एकूण तीन कोटी पंधरा लाख रुपयांचे बावीसशे साठ लाभार्थ्यांची लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आली या लाभार्थ्यांना तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खरेदी करून पावती पंचायत समिती स्तरावर सादर करण्याचे ठरले तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत निवड लाभार्थ्यांनी खरेदी न केल्यास प्रतीक्षाधीन निवड केलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल असे समिती अध्यक्ष तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी जाहीर केले याप्रसंगी जिल्हा कृषी अधिकारी सागर बारवकर नंदकुमार पाचकुडवे जिल्ह्यातील अकरा तालुक्याचे कृषी अधिकारी विस्तार अधिकारी उपस्थित होते कार्यक्रमाची लॉटरी प्रक्रिया प्रास्ताविकेतून सचिव तथा कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे यांनी सूत्रसंचालन सहाय्यक प्रशासनाधिकारी विवेक लिंगराज यांनी केले सदर लॉटरी प्रक्रिया पार पाडण्यासाठी कनिष्ठ प्रशासन अधिकारी उमाकांत कोळी कार्यासन सहाय्यक राजश्री कांगरे मिथून भिसे लक्ष्मण मंजारी ओम कोकणे मल्लिकार्जुन स्वामी रोहित शिंदे महानंदा कुंभार वर्षा उधुर्ती यांनी परिश्रम घेतले या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका